Kishkinda recipe पुन्हा तुमचं स्वागत आहे. आज मी लापशी बनवत आहे. चला तर मग आपण लापशी बनवूया. ही आता कढई तापाय ठेवली आपण. आता हा बारीकवाला गव्हाचा लापशी भाजून घ्यायची. हे गूळ घेतलंय अर्धा किलो, लापशी पण अर्धा किलो आहे. ते फुलती म्हणून ते गोड होण्यासाठी मी बराबर अर्धा किलो घेतलं आहे. हे गूळ घेतलेला आहे आणि हे थोडे काजू घेतलेले आहे आणि हे वेलची पावडर घेतलेले आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे. खोबरं वगैरे टाकतात, ओलं खोबरं, पण मी खोबरं टाकणार नाही. आणि एवढ्या साहित्यामध्ये हे तेल आहे, एवढ्यामध्ये आपल्याला आता लापशी बनवायची आहे. आज आमचं कढी, लापशी आणि भात याचं डिश आहे आमचं आज. ते तुम्हाला कढी पण मी दाखवणार आहे. आधी मी लापशी बनवाय टाकते आणि नंतर कढी दाखवते. असं भाजून घ्यायचं व्यवस्थित. थोडं लालसर भाजलं ना तर सुट्ट होती लापशी, अशी चिकट होत नाही. अशी भाजून घेतली की मग सुट्टी होती, चिकट चिकट होत नाही. हे आता भाजून घेतलाय. आता ह्याला आपण उतरून घेऊ. हे असं पातेलं ठेवायचं, ह्यात हे असं तेल टाकून घ्यायचं. आता तेल चांगलं गरम झालं की त्यात काजू टाकून घ्यायचे. आता तेल गरम झालेलं आहे, तर आपण ह्याच्यात हे काजू टाकून घेऊ. थोडंसं लालसर करून घ्यायचं, जास्त नाही. लालसर थोडंसं झालं, जास्त करत. आणि ही वेलची लगेच टाकून घ्यायची. आणि वेलची टाकली की हे पाणी घ्यायचं. थोडं पाणी टाकलेलं आहे, कारण तो लापशीच्या थोडंसं 1 इंचवरती मी पाणी घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. आता हे पाणी बॉईल झालं का ह्याच्यामध्ये हे लापशी टाकूया. तिला आता थोडं धुवून घेऊया. ही आता उकळी फुटलेली आहे. आता ही लापशी मी धुवून घेतलेली आहे, भाजून आणि धुवून घेतलेली आहे. आता मी ह्याच्यात आता लगेच आपल्याला गूळ टाकायचं नाही. गूळ टाकला ना मग ती शिजत नाही व्यवस्थित. थोडी शिजत आली की गूळ टाकायचं, म्हणजे ती बराबर शिजते. असं थोडा वेळ 5 मिनटं झाकून ठेवूया आपण. आता हे असं थोडी शिजत आली, उकळी फुटली ना, तर आता आपण हा गूळ टाकून घ्यायचा.
अर्धा किलो लापशीला अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे, कारण ती गोड पाहिजे ना आपल्याला. लापशी गोड झाली पाहिजे, फिकी नाही झाली पाहिजे. कोणाला जर तूप टाकायचं असेल तरी टाकू शकतात, पण मी तूप नाही टाकणार, मी तेलातच बनवली. असा गॅस कमी करून झाकून ठेवायचे. आता आपण लापशी बरं खायसाठी कढी बनवणार आहे. तर हे दही घेतलेलं आहे, ही मिरची आहे, 5, 7, 8 मिरची आहेत, हे लसण आहे, कोथिंबीर आहे, जिरं आहे. हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आणि फोडणीसाठी जिरं, मोहरी आणि कढीपत्ता आणि हिंग आणि हळद. आणि हे तेल फक्त जिरं बुडण्यासाठी आपण घेणार आहे, जिरं जास्त तेल नाही वापरायचं. आणि हे थोडंसं डाळीचं पीठ घेतलं 2 चमचे. हे आता बारीक करून घेऊया. हे आता दही घेतलंय, असं दही घ्यायचं. हे वाटण केलेलं टाकून घ्यायचं ह्यात. हे बेसन पीठ टाकून घ्यायचं. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. टाकून घ्यायचं. असं एकत्र करून घ्यायचं, व्यवस्थित फेटून घ्यायचं. गाठी अशा फोडून घेतल्या दह्याच्या आणि असं थोडं हे असं पाणी टाकून घ्यायचं आणि आता फोडणी द्यायची ह्याला. तर असं ना आपण हे पातेलं ठेवलंय. तेल टाकून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण तेल चांगलं कडकडीत गरम झालं का जिरं, मोहरी आणि कढीपत्ता आणि हिंगाची फोडणी देणार आहे. जिरं आणि मोहरी अशी टाकून घ्यायची आणि कढीपत्ता लगेच टाकायचा नाही, कारण का तो जळतो. घ्यायचं आणि कढीपत्ता टाकून घ्यायचं. केलेला आहे तर आपण ओतून घ्यायचं ह्याच्यात.
तुम्हाला जर जास्त पातळ हवी असली तर पातळ करा आणि घट्ट हवी असली थोडी तर घट्ट करा. तर मी पातळच बनवणार आहे अशी. ही आता आपली कढी. आणि जास्त हिला उकळी फुटू द्यायची नाही, 2 किंवा 3च अशा उकळ्या फुटू द्यायच्या. हां, कढीला उकळी फुटूस तर आपण बघूया की लापशी झाली का कशी. हे बघा आपली लापशी कशी झालेली आहे आता. झाली ना व्यवस्थित. जास्त असलं, जास्त कोणाला गोड आवडत असतं गूळ टाकू शकता. मी अर्धा किलो लापशीला अर्धा किलोच गूळ वापरलेला आहे. हे बघा अशी लापशी झालेली आहे, साधी आणि सोपी, जास्त खर्चात पण नको पडायचं आणि पटकन होईल. एक टायमाची आपली ही डिश तयार झाली, सुट्टी सुट्टी झाली. हे बघा गॅस बंद करून घेऊ. आता आपली लापशी तयार झालेली आहे. ही कडीला असं चांगलं ढवळून घ्यायचं, याला चव येते व्यवस्थित. कधी कधी शेंगदाण्याचं कूट टाकत ते, बेसनचं पीठ वापरत नाही. कधी कधी शेंगदाणा आम्हाला पातळ हवी असते ना, त्याच्यामुळे मी शेंगदाण्याचं कूट वापरते. आज मी चण्याच्या डाळीचं पीठ वापरलेलं आहे. हे बघा, हे बघा अशी कढी झालेली आहे. आणि असा हिरवागार कढीपत्ता दिसला पाहिजे, असा लाल नाही पडला पाहिजे. त्याचा रस उतरला ना तर कढीला अजून चव येते. कढीलाच नाही, कुठल्याही भाजीला असा कढीपत्ता ठेवायचा, जळून द्यायचा नाही. बघितला ना? आता आपली कढी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेत आहे. ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. आता ही कढी आणि लापशी तयार झालेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.